पुण्यात रिक्षा चालकाने प्रेयसीची हत्या केल्याची घटना उघडकीस आली. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या प्रेयसीचा गळा आवळून हत्या करण्यात आली. त्यानंतर मृतदेह तिच्या आईच्या घरासमोर रिक्षा टाकून तो फरार झाला. पोलिसांनी या प्रकरणी आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला आहे. तो फरार असून त्याचा शोध घेतला जातोय. दरम्यान महिलेच्या खुनाच्या घटनेने पुण्यात खळबळ उडाली. याबाबत मिळालेली माहिती अशी की शिवानी सुपेकर नावाची सव्वीस वर्षीय महिला विनायक आवळे याच्यासोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होती. दोघांमध्ये वादातून विनायकने तिची गळा दाबून हत्या केली. या हत्येनंतर त्याने तिचा मृतदेह रिक्षात घातला. त्यानंतर मृतदेहासह रिक्षा तिच्या आईच्या घरासमोर उभी केली आणि तो फरार झाला. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून अधिक तपास केला जात आहे. हत्येचं कारण अद्याप समोर आलेलं नाही. नागपूरमध्ये अठ्ठावीस वर्षीय तरुणीच्या हत्या प्रकरणामुळे खळबळ उडाली. भाजप नेत्या सना खान सारखीच ती हत्या झाली असल्याची माहिती समोर येते. एक तरुणी गेल्या महिन्याभरापासून घरातून बेपत्ता होती. तिचा मृतदेह प्रियकराने हत्येनंतर पुरला असून तो आता बाहेर काढला जाणार आहे. लग्नाचा तगादा लावल्यानं हॉटेल मालक असलेल्या प्रियकराने तिची हत्या केली. हत्येनंतर मृतदेह जंगलात पुरला असल्याचं पोलिसांनी सांगितलं. पोलिसांनी या प्रकरणी आरोपीला अटक केली आहे.